आंबेगावबाबत आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत काही चर्चा झालेली आहे का?
ही वरिष्ठ स्तरावर चर्चा सुरू आहे. फक्त आता मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की आंबेगाव शिरूरचा पुढचा आमदार महाविकास आघाडीचा असणार.
मध्यंतरी मंचरच्या तुमच्या सत्कार समारंभात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते नाराज झाले होते, त्यांची नाराजी दूर करण्यात यश आले का आपल्याला?
आज ते सोबत होते माझ्या, याच्यावरून तुम्हाला कळलं असेल मी सोबत एका गाडीने आलोय.
साहेब, तुम्ही जो आज जनता दर जनता दरबार घेतला, कोणती अशी मुख्य समस्या तुम्हाला जाणवली, कोणती अशी गंभीर तक्रार होती तुमच्या निदर्शनास?
नाही, मी तुम्हाला सांगतो की सगळ्याच इतक्या सगळ्या तक्रारींचा जो हे दिसतोय, डोंगर दिसतोय आज समोर अडचणींचा, त्यामुळे एकच एखादी मुख्य गंभीर, मी खूप गांभीर्याने जी तक्रारीचा मी पुन्हा पुन्हा उल्लेख करतोय ती म्हणजे प्रकल्प अधिकाऱ्याच्या सेंट्रल किचनच्या संदर्भामध्ये यामध्ये जे अळ्या सापडल्यात आणि सोळा शाळांना हे जेवण दिलं जातं, तर याचं लवकरात लवकर जो अहवाल मागवलेला, म्हणजे त्यांनी सगळ्या मुख्याध्यापकांना शो कॉज नोटीस दिलेल्या आहेत. शिवाय ही सेंट्रल किचन जी चालवते ती संस्था ब्लॅकलिस्ट करण्याची प्रोसेस हे केली, दोन कर्मचारी निलंबित केलेले आहेत. पण हा माझ्या आदिवासी बांधवांच्या, आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ आहे, त्यामुळे याची संपूर्ण सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. म्हणजे त्यातलं अन्नधान्य कोणत्या प्रतीचं वापरलं जातं, त्यांना कुठल्या कुठलं फूड हे दिलं जातं, त्याची फूड अँड ड्रगकडून चौकशी होणं गरजेचं आहे. जेवणाची क्वालिटी काय आहे, ती वेळेत येते का, जेवण वेळेत त्यांना मिळतं का, ते तिथल्या ज्या पद्धतीनं त्यांना सकस आणि पोषक आहार मिळाला पाहिजे त्या पद्धतीने तो मिळतो का, या सगळ्याची चौकशी या निमित्तानं होणं गरजेचं आहे.
ड्रोनची दहशत या भागात खूप आहे, सामान्य नागरिक खूप घाबरलाय, मात्र प्रशासन कुठले लक्ष देत नाही.
हां, तो महत्त्वाचा. कुठलंच उत्तर द्यायला तयार नाही.
वर जागा जागा दाबून राखतात काढतात नागरिक, तर आपण यावर काय आवाज उठवतो?
साहेब, त्याला जोडून एक प्रश्न आहे. या ड्रोनच्या माध्यमातून काही खाजगी कंपन्या ज्या आहेत, मोठ्या कंपन्या, तो ते कोणता सर्वे करतायत का, अशी तुम्हाला शक्यता वाटते का?
यामध्ये वारंवार प्रशासनाला चौकशी करून सुद्धा प्रशासनानं अजून त्याचं उत्तर दिलेलं नाहीये. मी मागेही जे याचा उल्लेख झाला होता त्यामुळे मी पत्र दिलं होतं आणि त्या पत्राची कॉपी सुद्धा आपल्याकडे आहे. त्याचं जे उत्तर आहे तर ती बाब फक्त आम्ही गंभीरपणे लक्षात घेतो आहोत, याच्या पलीकडं अजून प्रशासनानं उत्तर दिलेलं नाही. कारण याच पद्धतीनं शिरूरमध्ये, हवेलीमध्ये हे ड्रोन दिसले होते, हे गेल्या महिन्यात ड्रोन दिसले होते आणि ते दिसल्यानंतर आता आपण म्हणताय आंबेगावमध्ये दिसले, तर फौजदारी दंड संहितेनुसार कारवाई होणार याच्या पलीकडे एस पी उत्तर देत नाही.
हो.
त्यामुळे याचं खरंच भयाचं वातावरण आहे. म्हणजे अगदी अधिवेशन सुरू आहे, यामध्ये मला खरं तर आवडेल की माननीय गृहमंत्री महोदयांनी या संदर्भातलं एक निवेदन हे प्रसारित करावं. या संदर्भामध्ये माननीय गृहमंत्र्यांनी स्पष्टीकरण द्यावं, हे कशा पद्धतीने ड्रोन उडवले जाते. याचे अनेक व्हिडिओ समोर आलेले आहेत, काहींच्या घरावर हे ड्रोन उतरले. बरं, हे ड्रोन जसे आपण साध्या शूटिंगसाठी छोटे आपल्या सभांमध्ये वगैरे जे ड्रोन दिसतात या पद्धतीचे ड्रोन नाही आहेत, तर हे पॉवरफुल ड्रोन आहेत. तर ते नेमके कशासाठी वापरले जात आहेत याचं स्पष्टीकरण माननीय गृहमंत्र्यांनी द्यायला पाहिजे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सरकारने निवडणुकीच्या तोंडावर राबवलेली आहे, त्यावर तुम्ही काय म्हणता?
माता भगिनींना या पद्धतीने या मदतीचा लाभ होतो हे शंभर टक्के योग्य आहे, पण या आणि ही खरंच चांगली गोष्ट आहे. पण एकीकडे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे आणि लगेच तिच्या खिशातून बाराशे रुपये गॅस सिलेंडरला काढून घ्यायचे, तर हे म्हणजे आवळा देऊन कोहळा काढण्यासारखं आहे. दुसरं म्हणजे बहिणीला पंधराशे रुपयाची ओवाळणी देत असताना दाजीच्या शेतमालाला आणि दुधाला जर भाव दिला असता तर जास्त बरं वाटलं असतं. आणि तिसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या महाराष्ट्रानं देशाला दिशा दाखवली त्या महाराष्ट्राला इतर राज्यांच्या योजना अशा पद्धतीनं क्लास ट्रेसिंग करून कॉपी कराव्या लागाव्या, हे खरं तर थोडंसं अनाकलनीय आहे. काही पत्रकार बांधवांनी मला विचारलं याचा एक फार मोठा उपयोग होईल, परंतु यामधली एक मेख ही फार महत्त्वाची आहे की या सगळ्या योजनेची जी काही फेरतपासणी होणार आहे कागदपत्रांची, ही फेरतपासणी सहा ते आठ महिन्यानंतर होणार. सहा ते आठ महिन्यानंतर म्हणजे ज्यांनी आत्ता घोषणा जाहीर केली ती योजना चालू राहण्याची कोणतीही जबाबदारी ही महाविकास आघाडीच्या सरकारनं घेतलेली नाही. तुमची काही कागदपत्र आहे, तुम्ही आता सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म म्हणताय, आता युती सरकारची, त्यामुळं सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म म्हणताय, त्यामुळे सेल्फ डिक्लेरेशनमध्ये वास्तविकता होती की नाही हे आता महायुतीचं सरकार जेमतेम दीड महिने आहे.
युती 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 सरकार.
त्यामुळं काही लोकांनी असाही आरोप केलेला आहे की या पद्धतीनं एक लाभार्थी वाढवून केवळ तीन महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. म्हणजे काही जण तर म्हणतात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, केवळ तीन महिन्यांचे पैसे मिळतील, पुढे काय होईल कुणालाच ठाऊक नाही.